उल्हासनगरात सोसायटीच्या पार्किंगमधून बर्गमॅन स्कूटर चोरल्याची घटना घडली आहे. कॅम्प 4 मधील साई प्रेरणा अपार्टमेंटमधील ही चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. साई प्रेरणा अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सुनील कारीरा यांनी रात्री त्यांची बर्गमॅन स्कूटर पार्किंगमध्ये उभी केली होती. रात्री एका चोरट्याने ही दुचाकी चोरून नेली. आपला चेहरा कॅमेऱ्यात दिसू नये यासाठी त्यांनी तोंडाला रुमाल बांधून ही चोरी केली. चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.